हॅलो गुणरत्न सदावर्ते बोलतोय का हॅलो हॅलो कोण गुणरत्न सदावरती बोलतोय का हो हो बरोबर सर मी योगेश खैरे बोलतोय मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे मी ओळखत नाही नाही ओळखत ठीक आहे तो विषय नाही ओळखण्याचा ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय ती योग्य भूमिका आहे संवैधानिक भूमिका नाही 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 सुप्रीम कोर्टापर्यंत लडू ते तुमच्या राज राज्य ठाकरेने उतरल्याचं सांगतं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे लक्षात घ्या तुम्ही कशाला फोन करायला ते राज ठाकरेला फोन कर ना बाबा मला तुम्ही काय एवढे मोठे नाही तू काय एवढा मोठा आहे का अरे तू कायले तू कायले मोठा नाही तुला लागलं की काय तू काय वडा मट तू एकदा एकदा आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाब अरे त्याच्या ठाकरेला सांगतो अरे कोण मोठा अरे कर व्हायरल ठीक माग कायद्याचं ज्ञान ऐक तू नाही तुला ठीक माग ऐकला आई काय काय आई काय अरे कायद्याचं ऐक